नमस्कार, मी प्रतीक्षा राजगुरे. अ, तुम्हा सर्वांना वटपौ वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. असे अ, असे मानले जाते की वटसावित्री ही वटसावित्री ही पूजा केल्याने अ, आपल्या आपल्या जे पती आहेत त्यांना दीर्घ आयुष्य मिळते आणि जन्मोजन्मी तेच पती आपल्याला ला अ, आपल्याला मिळतात. आणि असं म्हटलं जाते की अ, जी सावित्री होती तिने आपल्या आपल्या पतीचे प्राण यमापासून वाचवले आणि ती अ, ती जी वटाची व- वटा वडाखाली जेव्हा बसलेली होती तेव्हा तिच्या अ, तिच्या पतीचा प्राण अ, यम हे घ्यायला आला होता. तर ती व- तिने प- यमाला खाऊ पिऊ घातले आणि तिच्याजवळून सौभाग्यवतीचे हे वरदान घेतले. अ, आज सकाळ सकाळपासूनच आणि तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, माझं नाव सुरेखा राजपूत, शरद सिंग राजपूत. आज हे व्रत, अ, या व्रताचा महिमा असा आहे की आपण अ, आपल्या जे पतिराज आहे त्यांच्यासाठी सात जन्माची गाठ बांधण्यासाठी हे व्रत करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो त्यासाठी असतं. जसं सावित्रीने सत्यवानासाठी केलेलं होतं, जसे यमराजाकडनं स- सत्यवानाचे प्राण आणण्यासाठी, वापस आणण्यासाठी सावित्रीने व्रत केलं होतं, त्याप्रमाणे या व्रताचा महिमा खूप मोठा असल्यामुळे हे व्रत मनोभावे करायचे. आज साखळं त्यांना त्यांच्या आयुष्य आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी व्रत केले आहे आणि सात जन्माला सात जन्मी हेच पती मिळो यासाठी केलेलं आहे.